नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे सहा वाजलेत. मी आहे आपल्या कोकणातल्या गावी निवळीमध्ये, संगमेश्वर तालुक्यामधले आपलं गाव. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे होतो सात ते आठ दिवस. छान ट्रिप झाली. या ट्रिपमध्ये ॲक्च्युली आपण घराचं जे सामान लागणार होतं, वाळू आणायची होती, तर सिमेंट आणायचं होतं, त्या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. आणि प्लास्टर जे करायचं आहे त्याच्यासाठी श्यामदादाची पण भेट झाली. तर सात आठ दिवसाचा टायमिंग दिलेला गेला मंगळवारी, म्हणजे पुढील चार पाच दिवसामध्ये येऊन काम आपलं प्लास्टरचं चालू होईल. तर सगळे अरेंजमेंट झाले. मार्केटमधून बरीचशी मच्छी वगैरे पण आपण आणली. खास रेसिपी म्हणजे वजरीची रेसिपी पण केलेली. पहिल्यांदाच वजरी घेऊन आलेलो मार्केटमधून. असे सगळं छान अशी ट्रिप झाली मंडळी. आज संध्याकाळची वेळ, परत कर्मभूमीत जायची वेळ आलेली आहे. आज आपण संध्याकाळी निघतो आहे. आज आपण ट्रॅव्हल्सने जातो आहे नालासोपाऱ्याला. तर सव्वा सात साडेसातला टायमिंग आहे संगमेश्वरला, संगमेश्वरवरून नालासोपारा असा प्रवास असणार आहे. तर आज ट्रॅव्हलिंगमध्ये सोबत कृष्णतात्या पण आहेत, सकाळीच आलेत. गावाला बरेच जण कसे आहेत, एका दोन दिवसासाठी येतात, घराजवळची साफसफाई चालू असते ना, तर महिन्यातून एखादा राऊंड मारावा लागतो. तर सकाळी आलेले, सफाई वगैरे करायची झाले आणि आता ते पण माझ्यासोबतच मुंबईला म्हणजे नालासोपाऱ्याला येत आहेत. आणि समोरचं मंडळी जे काही दृश्य झालं आहे ते अप्रतिम झालं आहे. हा सनसेट आहे, तो बऱ्याच वेळा मी गावाला आलो की दाखवत असतो. साधारण मला वाटतं एक व्हिडिओच्या अलीकडे पलीकडे हा सनसेट तुम्हाला दिसत असतो. आता बरेच दिवस हा सनसेट दिसणार नाही, कारण आपण आता गावाला नसणार आहे. तर छान वातावरण बघा गावाकडचं. इकडे मुलं पण खेळत आहेत खाली. नवीनच आजच ग्राउंड बनवली नाही, तर जाणं काही झालं नाही, कारण आत्ता जस्ट मगाशी चार वाजल्यापासूनच त्यांचं तिकडे <laughs> नेट वगैरे बांधण्याचं काम सुरू होतं. परत येऊ तेव्हा तिकडे खेळायला जाऊ नवीन वानखेडे स्टेडियममध्ये. छटा आल्यात बघा. अजून जसं जसा सूर्यास्त होईल ना तसं तसं इकडे जे वातावरण असतं ना तर अजून वेगळंच दिसेल. असं म्हणजे गावाकडे आलं की काय भारीच वाटतं, पण कर्मभूमीत पण जावं लागतं, कारण कामधंदा पण आयुष्यात हवा. हा सुद्धा एक कामधंदा असला तरी बाकीची कामं पण आहेत आयुष्यामध्ये. तर चला मंडळी, कृष्णादाची रिक्षा आहे, तो आपल्याला सोडेल संगमेश्वरला आणि संगमेश्वरवरून मग ट्रॅव्हल्समधून आपला प्रवास पुढचा सुरू होईल. एकटाच होतो त्याच्यामध्ये, एकटाच तर म्हणता येणार नाही, रोहित येणार होता, रोहित कारबटले नुसता फिरवायला. तर त्याचं ॲक्च्युली घराचं काम सुरू आहे, तर आज बोलला वाटतं अजून एक दिवस लागेल, मग तो आज थांबतो आहे. मग मी एकटाच जाणार होतो, तेवढ्यात कृष्णादादा मग सकाळी आले, त्यामुळे मग परत सोबत झाले. आता कृष्णादादा आपल्या नालासोपारापर्यंत सोबत असणार आहेत, कारण ते सुद्धा नालासोपारा ईस्टला राहतात, आपण वेस्टला राहतो. तर चला मंडळी निघूया. पॅकिंग तर झाले, पण जरा एकदा लक्ष देतो आणि मग निघूया, दुकानात जाऊया, तोपर्यंत कृष्णादा येईलच. चला मंडळी, तयारी झाले. जरा काकीला सांगून येतो वरती, कारण ये जा असायची सारखे सारखे. ओके चला येतो. होय चल बाय, चला बाय बाय, येतो लवकरच. चला मंडळी, फायनली निघूया. तात्या काय अजून निघालेत नाही, आवाज तर दिलाय. हां निघाले. काकीला आणि तात्यांना सांगून आलो, म्हणजे गंगेच्या मम्मी पप्पांना सांगून आलो. आणि सतेजचे पप्पा सकाळी आलेत गावाला, तर ते पण सोबत येत आहेत. त्यांना आता आवाज दिला मगाशी, तर येत आहेत. हां हां तर चला मंडळी निघूया, लवकरच येऊ गावाला नवीन वर्षामध्ये. <laughs> आता पुढे ॲक्च्युली हा व्हिडिओ संपे संपेपर्यंत आपण प्रचितगड संवर्धनासाठी आलेलो असू गावी, तेव्हा जर जमलं तर डायरेक्टली आपण गावी येणार आहे, अदरवाईज मग नवीन वर्षातच. समोरचं बांधकाम इकडे झालं, दिनेशच्या घराचं बांधकाम ते झालं. आता बरीचशी गावाकडची घरं आहेत ना, त्यांची कामं सुरू आहेत. हे लाकडाचे आता मळ्यांमध्ये पाहायला मिळतील तुम्हाला मे महिन्यापर्यंत. का वनो, चला. होय आता येऊ परत. रिक्षा आहे ना हो? आहे खालचं ते कृष्णा जात आहेत. होय चल मावशे. होय आता येऊ नवीन वर्षात. <laughs> नवीन वर्ष लागेल ना आता, नवीन वर्षात येतो. होय चल बाय, भेटू आता नवीन वर्षात येतो. <laughs> चला हो ना. हां
आता पुढच्या वर्षी या.
आता पुढच्या वर्षी येतो डायरेक्ट. <laughs> पुढच्या वर्षी. एक को कोंबडीला सांभाळा हिला, तेव्हा पुढच्या वर्षीला. हां चला, तात्या पण आलेत. स्वेटर राहिलेलं काय
ह्यानी काय स्वेटर बिटर नाही वाटतं घेतले.
तुमचं? तुम्हाला गार नाही?
हा थंडी नाही आहे. थंडी नाही वाटत.
त्यांना नाही लागत थंडी बिंडी काय.
सकाळी थंडी नव्हती, मतलब असं मुंबईला लागते मग.
होय तशी त्यांना नालासोपाऱ्याची सवय आहे, तिकडे थंडी आहे, तिकडे बरीचशी थंडी आहे.
हा, मुंबईला जास्त आहे बघितला.
हो मुंबई म्हणजे आपल्याकडे जास्त आहे, बोरिवलीच्या पुढं नाही, इकडं बोरिवलीपासून विरारपर्यंत म्हणजे पालघरपर्यंत. चल बाय बाय, रात्री करतो साडेसातपर्यंत बसेन, करतो फोन. बाय बाय, करतो फोन.
हा.
चल चला, गणपती बाप्पा.
हो.
चल
Okay bye
bye bye, येतो नवीन वर्षात आता.
happy journey. हा मग ह्याचं काय करूया?
काय थर्टी फर्स्टला बघूया, येतो लवकरच.
हा थर्टी फर्स्टचा.
संध्याकाळचे सात वाजून पंधरा मिनटं झालेत. तर आलेलं आहे संगमेश्वर स्टँडमध्ये. आज आपली प्रायव्हेट गाडी आहे, shivsai travels करून विरार. तर जरा इकडे बहीण येणार होती, गंग्याची बहीण. तर बाया कुठे आहे बघूया, दिसली तर भेटून जाऊ. त्यांची बी अर्नाला गाडीची तिकीट आहे. आज आपण अर्नाला गाडीने नाही जात आहे, नाहीतर दररोज आपली अर्नाला गाडी असते, फिक्स असते. इकडे दिसली. आलात काय?
हो आता
नमस्कार. काय फोन करतो उचलत नाही?
तू गेलेला आता?
हां तुझा आलेला ना मगाशी.
हा, मी आलो होतो होय. कधी आता झालंस की भाऊजी तिकडे खाली गेले, त्यांच्याकडेच मोबाईल.
भाऊजी कुठे आहेत? जस्ट उतरलो आता. अय चाललास कुठं?
कुठे खाली नाही आहे मुंबईला म्हणून चालले.
थांबायचं? हां गार नाही लागत आहे? भारी आहेस. मी आता रिक्षाने आलो, ही गाडी येते दहा मिनिटात, Shivsai Travels.
हा, कुठच्या? हा, ट्रॅव्हल्सनी चाललाय.
हां तर मग होय, नाही जी बुकिंग नाही केली मी, अचानक होतं ना.
हा,
आलो. ते आलेलात कधी?
मी सकाळी आलो.
होय नमस्कार भाई, हे सगळे ओळखीचेच आहेत. निघालात? मी आलो होतो गेल्या रविवारी.
काय बाय,
बर, बसने आलात? मी रिक्षा सांगितली मग.
मी बस चारच्या बसने आलो.
होय काय, लेट आलेली ना?
हो, सव्वा सव्वा चारला आलो.
हां काय बुकिंग इथे एस टीची बुकिंग आहे?
आता चालला तू?
ट्रॅव्हल्स आमची येते पाच मिनटात ट्रॅव्हल्स. चल बाय, भेटू परत. कधी येणार आहेस? नवीन वर्षात ये. हां
आता नाही. <laughs> आता कधी माहिती रामनवमीला.
चला मग बाय बाय.
आता मामाला म्हणून ये आमच्याकडे रामनवमीला.
हां रामनवमीला ना, येऊ येऊ.
ये तिकडे तुर्भ्याला कोपर घेणार आता.
तोरबेला आता हिला घेऊन येतो काहीतरी. चला मंडळी, भरपूर गाववाले आलेत. तर कातोडीतले पण दादा होते थोडे, परत आमच्या गावातील पण काही माणसं अशी होती, सकाळी आली ना आता निघाली पण, भेटगाठ काय झाली नव्हती, आता झाली. चला आता जाऊया पाठीमागे. हा इकडे देवरुख रोड आणि आपली गाडी जी येणार आहे ती इकडेच येणार आहे. साखरपा देवरुख पट्ट्यातून ज्या गाड्या येतात ना ट्रॅव्हल्स, या इकडे पाठीमागं लागतात, डेपोच्या पाठीमागे देवरुख रोडला. आणि ज्या रत्नागिरीवरून येतात त्या स्टँडच्या समोर लागतात. हे जो ब्रिज चालू आहे ना त्या ब्रिजच्या तिथेच लागतात. तर गाडी आपली एक दहा मिनटापूर्वी होती बुरंबीला, तर आता मला वाटतं येईल, एक आली पाहिजे पाच मिनटात. चला बाय बाय संगमेश्वर.
गाडी आले, साडेसात वाजले, साडेसात वाजता प्रवासाला सुरुवात झाली. तात्यांना एकदम पुढे बसवलं आहे आणि आपण पाठी आहे. हे दोन सीट होत्या, एक पुढे एक होती, एक पाठी होती. चला आता गाडी थांबेल मध्ये जेवायला साधारण साडेआठच्या आसपास. साडेसातला प्रवास सुरू झाला आहे, साधारण साडेपाच सहाला आपण पोहोचू नालासोपारामध्ये. गाडी आपली येते कुठून येते? सुरुवात सुरुवात कुठून होते? भांबेड. अच्छा, रेग्युलर आहे ना गाडी आपली? प्रवास छान होतो गाडीचा. बाय the way. आठ वाजून पंधरा मिनटं झालेत, गाडी जेवायला थांबले. बऱ्याचशा गाड्या आहेत समोर. तिकडे चिराग आहे, साहिल आहे, संत बाळूमामा, या बाजूला भाग्यलक्ष्मी, महापुरुष, लंबोदर, इकडे आपण चाललो ते शिवसाई, चंद्रकांत बाईंग, आर्या, स्वामीप्रसाद, आलिशा आणि त्या बाजूला आपली एम एस आर टी सीचे पण गाड्या आहेत, ज्या की दोन स्लीपर गाड्या आहेत. संध्याकाळच्या दोन्ही गाड्या आल्यात. राजापूर बोरिवली ही पण सिटिंग आणि स्लीपर आहे आणि त्याच्या बाजूला हे विरार गाडी जी अर्नाळा, ती पण या बाजूला आहे. सगळ्या गाड्या एकत्र जेवायला थांबल्यात. थंडी आहे बऱ्यापैकी आणि इकडे जेवणासाठी गर्दी पण आहे. पॅक आहेत सगळ्या गाड्या. सहलीचे सीझन सुरू आहेत. सहलीसाठी लहान पोरं बघा, सहल कुठेतरी चालली असणार, कुठून तरी सहलीसाठी आलेत. साहिल गाडी पण चांगली आहे बोरिवलीसाठी. चार वाजेपर्यंत वगैरे, चार सव्वा चारला बोरिवलीला सोडते. आज नालासोपारा डायरेक्ट गाडीतून जातोय आपण. दीड वाजता आपण पेनला आलो आहे आणि गाडी आता इकडे जस्ट वॉशरूमसाठी वगैरे थांबले. तर थोडा वेळ एक दहा पंधरा मिनटाचा ब्रेक असेल, जास्त नसेल. शिवसाई. सकाळचे पाच वाजलेत आणि उतरलोय शिवसाई. चला बाय बाय. सकाळचे पाच वाजलेत मंडळी, आपण आता उतरलो आहे नालासोपारा ईस्टला. तर गाडी पुढे विरारला निघाली, तात्या पण पुढे निघाले विरारच्या बाजूला. चला आता वेस्टला जाऊया, रिक्षा पकडून घरी. चला मंडळी, सकाळी पाच साडेपाचला घरी आलो आहे आणि फ्रेश वगैरे मस्त झालो. ऑफिस ऑफिसला जायची वेळ आले आणि इकडे अवनी काय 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 सांगते. काय अवनी, हे कोण दिला? हां, कोण दिला?
कसं केलं तेव्हा भेटला तुला? बॉल घेऊन दाखव कसं करत होती. आणि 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 हां हां लेझिमवरती ना?
हे बघ, हे बघा असं
हां, ड्रमवर होता.
डम डमवर हे दाखव.
दम दम असं
हे कुठे भेटलं अवनी?
शाळेत
हां, शाळेतच भेटला.
कशात नंबर आला सांग? रनिंग.
कशात भेटला?
मध्ये.
रनिंगमध्ये आलं?
हा
अरे वा, सिल्वर मेडल आलं.
हा दिवा.
वा वा, व्हेरी गुड. हां, दिवा. तर त्याची स्पोर्ट्स डे होते.
हे बघा नाव काय ठेवलंय.
हो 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 हो.
अवनीला कशी
<laughs> अच्छा, हे कोणी दिला पेंग्विन? पेंग्विन कोणी दिला?
तिथे मामानी.
मामाने दिला, रितेश मामाने. अरे वा, कासव पण आहे. हे कोण दिला?
कासव आपण बघितलं होतं राणीच्या बागेत.
हां, मग तू कुठून आणलास?
आईनी दिलंय तिच्या.
डेजीच्या आईने दिला. आणि हे
हे मम्मा दिलंय.
कसं पेटतं?
हे बघ, इथे बघा, ही आहे ना लाईट अशी अशी कलरची.
हां हम्म, हम्म.
मम्मा नाही दिलं, रितेश मामाच्या आईने दिलं ते.
ही बघ
हा, मस्त रे.
तसं समोरून दाखव.
अशी
फ्रंट दाखव. हा, मस्त आहे.
सर सर आणि डोले कसे त्याचे स्माईल करते तुम्हाला, स्माईल.
सण आहे. स्माईल करतोय. वा वा, मस्त आहे.
आणि ते ते मम्माने दिला.
हे मम्मा दिले.
आणि हे कोण? हे मामाने दिलं. ओके, हे मामाच्या आईने दिलं. हम्म.
हे बघा अजून एक आहे. हे बघा हे बघा
भरपूर शॉपिंग झाली रे तुझी.
चप्पल
हे बघा,
काय?
चप्पल.
हम्म. हे काय आहे? हम्म? अरे वा,
तुम्हाला अशी दिसले नाही.
मस्त आहे रे. कशासाठी घेतले?
जाईल पार्टीला.
पार्टीला? कुठे आहे पार्टी?
हम्म शाळेत आहे.
शाळेत पार्टी आहे? मी पण येऊ?
पिंगलं पिंगले बघा, टायमा कसे बघा.
हां, मस्त आहे डायमंड. चप्पल कशी आहे अवनीची सांगा बरं. हां,
हे बघा इथे ब्लॅक कलर आहे, चालायला पण बरं वाटतं ना.
हो, मस्त वाटतं ना?
लागल नाही ते चप्पल, लागल नाही.
ठीक आहे, लावायची असते, लागेल.
अशी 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 दगा
हा, वर करायचं. हां, जा पुढं.
अशी.
हां, हे असे.
हे बघा,
हम्म.
मी चालेल ना तेव्हा ती दुकान आहे.
हम्म.
त्यातून ही मस्त चप्पल तू
बघू. हां, छान आहे रे.
असले फोटो काढायला मस्त वाटते.
हां, असे उभे राहायचं. आणि दुसरी पोज असे यो आला यो. हां, असे फोटो काढायचे.
इथे ठेवलेलं वन टू थ्री
हम्म. अच्छा, तुझा टू आला.
आणि खाली खाली त्याने ठेवलेलं टू आणि आणि फोर.
हां, अच्छा, चेव म्हणजे चो. ओके, ठीक आहे, समजलं.
आणि मी शिव बसलेली.
हां, Okay, very good.
हा. आणि तेव्हा आम्हाला लाईन मध्ये ठेवलेलं.
लाईनमध्ये ठेवलेलं. रनिंग कशी केली?
आणि टीचरने आम्हाला बोलावलं.
रनिंग कशी केली?
असं.
अशी अशी केली?
आई बस.
हां, अशी केली. वा, मस्त.
असं.
हम्म.
आणि ह्या पोराने असं बॉल असं टाकला आणि असं जम्प मारत होते नर्सरीवाले.
चला, चप्पल काढा.
हम्म.
हा.
वा वा, मस्त.
मोबाईल मध्ये माझ्या.
बॉल बॉलमध्ये कसं करत होता तुम्ही? बॉल घेऊन नको, बॉल घेऊन कसं करत होते?
हे बघा.
अरे अरे, पडलं, पकड.
वन two three four.
हां, to three Four.
हे दम दम दम.
डम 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 डम. अशी मंडळी बडबड बडबड सुरू आहे. संध्याकाळी खेळायचं आहे.
बॉल तिच्याकडे ग्रीनच आहे.
असा वाला नाही आहे, असा आपल्याकडे आहे ना, टीचरकडे तो वालाच आहे फक्त.
नाही, ग्रीन आलाय.
बा हां, पोपट ग्रीन आहे.
पोपट ग्रीन आहे. पोपट ग्रीन.
हां हां
पॅरोट ग्रीन बोलायचं म्हणे.
हां. तर अशी सगळी बडबड बडबड अवनीची सुरू राहणार.
Star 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 pink.
हां, star आहे हो.
हे orange.
तर आता चहा वगैरे पिऊया आणि मग ऑफिसला जाऊया.
हे white. This colour white.
संध्याकाळी परत खेळायचं आहे Cricket ball, त्याच्यानंतर रिंगा रिंगा. आणि काय आणि खेळूया संध्याकाळी?
हा हा
रिंगा रिंगा खेळूया, क्रिकेट खेळूया आणि डान्स करूया.
हे बघ, आत्तापत्ती अशी खेळतात.
हां, ते सगळं परत संध्याकाळी टाइमपास असेलच.
इथे ठेवा.
सकाळी मंडळी पाच वाजता आपण घरी आलो. छान प्रवास झाला. साडेसातला आपण गाडी पकडली संगमेश्वरवरून आणि पाच वाजता आलो नालासोपारा.
आम्ही दोघं जणांनी खेळत होतो. त्याच्याने हा घेतले,
हां,
त्याच्याने असं फेकला, मी तिच्यामध्ये घेतले आणि घेतलं मी.
तर मंडळी आलो आहे फायनली आता मुंबईमध्ये. परत परत जायचं आपल्याला गड किल्ले संवर्धनासाठी प्रचित गडावर, ते पण जायचं आहे. सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आहेत, ऑफिसच्या गोष्टी मॅनेज करायच्या आहेत, सगळं करायचं आहे.
हे बघा, मी ॲनिमल दाखवते. ॲनिमल्स ॲनिमल्सची बुक दाखवते तुम्हाला.
तर करायचं जसं जमेल तसं सगळं मॅनेज करू.
ही ही बेल खाली भेटली आहे मम्माला.
अवनीशी पण खेळायचं आहे. काय याच्यात
ॲनिमल्स आहे.
कोणते कोणते आहेत?
हे बघ, दाखवते. पेंग्विन वर
पेंग्विनवर बसली, रडेल ना तो पेंग्विन.
नाही लागला. हे बघा.
कोण कोण आहे दाखव.
हा लायन आहे ना?
कोण आहे? टायगर.
टायगर.
हां, हा कोण?
हा लायन.
लायन.
हा एलिफंट.
कोण आहे? एलिफंट.
हा
कोण?
मला माहिती नाही.
नाही माहिती.
नाव काय आहे?
फॉक्स.
बेल आहे ना?
हा हा बियर. हा
आमच्या बुका असं आहे.
आहे, आपण बघितलं होतं ना बियर, आपण बघितलं होतं ना कुठे?
त्याला ब्राऊन कलर आहे. हा, कसं करतो?
हा, कुठे होता?
एक एक इथे, एक तिथे.
राणीच्या बागेत ना?
हा.
हा
कुठे बघा, एक तिथे, एक तिथे.
हा, असा होता. पुढे कोण आहेत हे सांग. हा कोण?
इप्पो.
हिप्पो.
डियल.
डिअर.
हा.
हा कोण? चिपांजी.
चिंपांजी. हा.
वॉल्फ.
हा हा.
हा कोण आहे?
लायनो.
रायनो.
लायनो.
हा, हा कोण
आमच्या बुकात आहे हा लायनो.
आहे? हा कोण?
हा, मला माहिती नाही नाव त्यांचं.
कांगारू. कोण?
हा.
आर्माल्डो.
हा.
हा कोण आहे? बिसॉन.
पिसॉन.
हम्म.
हा.
आता कोण सांगू तुला विचार. हा कोण?
झिब्रा.
झिब्रा. हे
इथे आहे ना?
हे ना, हे ना, हे ना आपण बघितलेला ना, राणीच्या बागेत होता.
हे ना. हा.
कसा आलेला तो?
हा कोण आहे?
हा हा कोण आहे?
हा कोण आहे?
मलायन टपीर. त्याच्याकडे गेलेला
हो, डेजीकडे गेलेलो, रितेश मामाकडे गेलेलो.
That is this battery. Okay, battery.
खेकडे पकडायला.
हम्म.
हा
मार्केटमधून ती बॅटरी घेऊन आले, खेळणं काय नाही.
असं का?
आ डॉक्टर.
डॉक्टर.
आ हा.
हम्म हम्म.
<laughs> म्हणजे चहा पिऊन झालंय, आता निघतो ऑफिसला. ओव्हरऑल प्रवासाचा व्हिडिओ होता, गावच्या व्हिडिओ होपसो तुम्ही एन्जॉय केले असतील. आता प्रचितगडवर गेल्यानंतर जर जमलंच तर गावी जाणार आहे आपण, अदरवाईज मुंबईला थर्टी फर्स्ट असेल, बघू कसं काय करायचं. पण तात्पुरत्या स्वरूपात मंडळी हा प्रवासाचा ओव्हरऑल व्हिडिओ थांबूया. आणि खुश झाले भरपूर, आता थोडी मजा झाली आहे. आता संध्याकाळी ऑफिसमधून आलो की बाकीची मजा. हां हां चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ ते थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
Food.
काय healthy food.
Healthy food. Bye bye.
Bye bye, see you.
See you.
भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये तोपर्यंत tata bye bye.
भेटूया उद्याच्या उद्याच्या इंटरव्ह्यूमध्ये. तोपर्यंत tata Bye bye.
थंडी खूप आहे, सर्वांनी काळजी घ्या.
थंडी खूप आहे, सर्वांनी काळजी घ्या.
थंडीत स्वेटर घाला.
थंडीत स्वेटर घाला.
Bye bye.
Bye bye.